शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ही शिवसेना जन्माला आणली आणि त्यानंतर ती वाढली असेल ती कोकणामध्ये वाढली आणि कोकणामध्ये ही शिवसेना वाढत असताना सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती असेल, पुरुष असेल, महिला असेल, युवक असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, अशा प्रत्येकाला सन्मानाची पदं देण्याचं काम या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने झालेलं आहे. हे वेगळं सांगायची मी काही आवश्यकता नाही. आणि संपूर्ण असलेल्या ह्या शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये आमच्यासारखा एक शिवसैनिक घडला, नावारूपाला आला आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन रत्नागिरी शहरासारख्या एका छोट्या शहरामध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि राजापूर लांजा मतदारसंघातून एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आमदार बनलो. हे भाग्य माझ्यासारख्या सामान्य सैनिकाच्या हृदयामध्ये नक्कीच कोरलं गेलं, ते जाणीव मला या ठिकाणी निश्चितपणे आहे. आणि म्हणून हा असलेला शिवसेनेचा बालेकिल्ला, या बालेकिल्ल्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा, लोकसभा या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेला यश मिळाले, वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आणि अशा असलेल्या परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या एका शिवसैनिकाला 2006ची पोटनिवडणूक लढवायची संधी मला मिळाली. त्या निवडणुकीमध्ये पराभूत झालो. पराभूत झाल्यानंतर सुद्धा राजापूर लांजावासियांनी मला 2009, 14 आणि 19 ह्या तीन विधानसभेमध्ये मला आमदार बनवलं आणि 2024 सालच्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये आजचा मित्र उद्याचा शत्रू होतो, आजचा शत्रू उद्याचा मित्र होतो. हे सर्व आपण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये असेल, प्रत्येक गावापर्यंत अनुभवतो. आणि राजकारणामध्ये काम करत असताना तुमच्या आमच्यावरती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार झालेले आहेत. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेतून आपण मुहूर्तमेढ रोवली आणि माझ्यापासून आपण सर्व मंडळी त्या पद्धतीने कामाला सुरुवात केलेली आहे. निवडणुकीच्या पराभवानंतर मला वाटलं की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि निशाणी आमची धनुष्यबाण या माध्यमातून आपल्याला भविष्यातल्या कालखंडामध्ये मार्गक्रमण करायचं आहे. माझ्या सहकार्याने मला साथ दिली आणि मग त्या पद्धतीने मी सुरुवात केली आणि त्यासाठी एक योग आला, तो म्हणजे 9 फेब्रुवारीला तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेचा जन्मदिवस. जन्मदिवसाचं औचित्य साधून, कारण शिंदे साहेबांनी अनेक वेळा मला त्यांच्या पक्षामध्ये येण्यासाठी साथ घातली होती, पण त्या साधायला मी काय प्रतिसाद देऊ शकलो नाही, त्या त्यावेळची ती परिस्थिती असेल. आणि मग त्यांनी साथ घातल्यानंतर मला असं वाटलं की या जिल्ह्यामध्ये असेल, आज कोकणामध्ये असेल, आपल्याला आणि शिवसेना पुढे न्यायची असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण केलं पाहिजे, ही भावना माझी निश्चितपणे आहे. आणि मग 9 तारखेला त्यांचा जन्मदिवस होता, जन्मदिवसात त्यांची वाढदिवसाची भेट त्यांना मी दिली आणि 13 तारखेला आनंद दिघे साहेबांच्या आनंद मठामध्ये माझ्या सहकार्याच्या समवेत त्या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत असतील, या विभागाचे सन्माननीय आमदार किरण सामंत असतील, त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सहकार्याच्या समूहामध्ये त्या ठिकाणी आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला. किरण भैया म्हणाले की आता आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, आपण मतदारसंघामध्ये याल त्यावेळेला तुमचा स्वागत आम्हाला सर्वांना मिळून एकत्रपणे करायचं आहे. खूप आनंद वाटला, समाधान वाटलं आणि आजच चा दिवस ठरला. आणि म्हणून लांजामध्ये सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छितो, लांजा तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने लांजा या ठिकाणी सुद्धा असा तुमच्या सर्वांच्या जल्लोषामध्ये उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आमचा सर्वांचा स्वागत समारंभ किरण सामंतनी त्या ठिकाणी आमचा केला. एका परिवारामध्ये आल्याचं निश्चितपणे आनंद आणि समाधान मला या ठिकाणी मिळालं. असं परिवार म्हटलं याचं कारण एकच आहे की मगाशी म्हटलं मी, राजकारणामध्ये कधी कायमचं शत्रुत्व नसतं, मित्रत्व नसतं. आणि रत्नागिरी शहरामध्ये मी काम करत असताना रत्नागिरी शहरामध्ये ज्या वेळेला मी 1997 साली नगराध्यक्ष झालो, ती जुनी आठवण आहे किरण भैया, ती आठवण आपल्याला आठवत असेल. त्यावेळेला आपण पाहिलं असेल की उदय सामंत सुद्धा त्यावेळेला एक शिवसैनिक म्हणून आमच्यासोबत काम करत होते. त्या काळामध्ये नगराध्यक्ष झाल्यानंतर स्वतः उदय सामंतनी त्या परिवाराने पुढाकार घेऊन पाली या ठिकाणी माझा सन्मान केला होता. आणि मग त्यानंतर ते राष्ट्रवादीचे युवकांचे राज्याचे अध्यक्ष झाले, त्यांचा तो प्रवास सुरू झाला, मग ते राष्ट्रवादीचे कडनं आमदार झाले आणि त्यानंतरचा प्रवास तुमच्या सर्वांच्या समोर आहे. आणि म्हणून म्हटलं की सामंत परिवाराने त्यावेळेला सुद्धा मला सन्मान केल्याची आठवण या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्यानंतर आज आम्ही राजापूरमध्ये आलो. राजापूरमध्ये सुद्धा राजापूरच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी किरण सामंत साहेबांनी या ठिकाणी आमचा सन्मान केला, सत्कार केला, सोहळा केला. आल्यानंतर राजापूर नगरीतले आमचे सर्व तरुण मंडळींनी त्या ठिकाणी पालीमध्ये याच्यामध्ये ओणीमध्ये आले. ओणीमध्ये छत्रपतीच्या पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर एक भव्य दिव्य रॅली करत त्या ठिकाणी आपण आलो. आल्यानंतर या ठिकाणी आपण स्वागत केलं. एक परिवारामध्ये आपला माणूस आल्याचा आनंद निश्चितपणे तुमच्या सर्वांच्या मला चेहरा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी भविष्यातल्या कालखंडामध्ये काम करत असताना आपल्याला एकत्रपणे काम करायचं, हातामध्ये हात घालून या संपूर्ण असलेली जिल्ह्यामधली असेल कोकणामधली शिवसेना आपल्याला पुढे न्यायची आहे. भविष्यातला कालखंड पुढे नेत असताना सुद्धा संघटना ही रुजवली वाढवली पाहिजे. आम्ही लांजा या ठिकाणी सभासद नोंदणीचा आपण त्या ठिकाणी संकल्प सोडला, सभासद नोंदणीचे फॉर्म त्या ठिकाणी केले आणि खरोखर शिवसेना सभासद नोंदणी सुद्धा आता सुरू झालेली आहे. त्या प्रवाहामध्ये सुद्धा आपण सर्व मंडळींनी सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी आमच्या असलेल्या सर्व उपस्थित मंडळींना विनंती करेन की मागच्या काळामध्ये काय झालं त्यापेक्षा भविष्यातल्या काळामध्ये काय होण्याचा वेध तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्या असलेले राजापूरचे 6 जिल्हा परिषदचे गट आहेत, 12 पंचायत समितीचे गण आहेत, एक राजापूर शहर आहे. या शहरातल्या असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या हातामध्ये हात घालून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. या ठिकाणी 100% शिवसेना आपण वाढवली पाहिजे. हा संकल्प तुम्ही आम्ही निश्चितपणे केला पाहिजे. मला नक्की विश्वास आहे की राजापूर तालुक्यातले शिवसेनेचे आमचे शिवसैनिक मंडळी हातामध्ये हात घेऊन काम करतात अशा त्या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. विकासाचा केंद्रबिंदू घेऊन मागील काळामध्ये आमच्याकडनं काही कामं झाली असतील, काही झाली नसतील, पण भविष्यातल्या कालखंडामध्ये सत्तेच्या अनुषंगाने या महाराष्ट्रात आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब आपले आहेत, अजितदादा आहेत, संपूर्ण मंत्रिमंडळ आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून सुद्धा मागील काळामध्ये आमदार म्हणून असताना सुद्धा त्यांच्याकडे ह्या राजापूर लांजाकरता अनेक प्रकारचा विकास निधी आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. अनेक प्रकारची विकास कामं या भागामध्ये केलेली आहेत. फक्त मी किरण भैयांना एकच विनंती करेन की राजापूर लांजाच्या दृष्टीने एक महत्वाचा विषय म्हणजे आरोग्याचा विषय आहे. मी ती मुहूर्तमेढ रोवलेली आहे, कळस तुम्हाला चढवायचा आहे. त्याचं कारण असं आहे की मुंबई गोवा महामार्ग आपल्या या ठिकाणी आहे. मुंबई गोवा महामार्गावरती आपण पाहिलं असेल तर आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत त्या ठिकाणी दयनीय अवस्था आहे. आज मुंबई गोवा महामार्गाचा अपघात झाल्यानंतर एखादा जखमी झाला तर त्या रुग्णाला आपल्याला मुंबईला न्यावं लागतं, त्या रुग्णाला आपल्याला नाही म्हटलं तर कोल्हापूरला न्यावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आज या संपूर्ण मुंबई गोवा महामार्गावरती ओणी आणि वाटू या ठिकाणी सुपर स्पेशालिटी झालंच पाहिजे अशा तऱ्हेची त्यावेळेला मी मागणी केली होती. ती जागा मंजूर झालेली होती.
किरण भैया, त्या ठिकाणी 25 एकर मधली 5 एकर जागा ही आपण मंजूर करून घेतलेली आहे. ती जागा आरोग्य विभागाकडे आहे. त्यासाठी आपण सुद्धा पालकमंत्री उदय सामंत सुद्धा प्रयत्न केलेला आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये मुंबई गोवा मार्गावरती एक सुंदर असं हॉस्पिटल झालं पाहिजे अशा तऱ्हेची या ठिकाणी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. मला खात्री आहे की आपले सर्वांचे असणारे लाडके नेते, मुख्य पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हॉस्पिटल करावं अशा तऱ्हेची आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. आणि म्हणून जास्त वेळ न घेता एवढंच सांगेन की आपण सर्व मंडळी आज हातात धरून या ठिकाणी काम करायचं आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत प्रत्येक निवडणुकीमध्ये शतप्रतिशत शिवसेना केली पाहिजे अशा तऱ्हेची आपण अपेक्षा व्यक्त करतो. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आमच्या सर्व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचं स्वागत केलं, सन्मान केला, तर खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व शुभेच्छा देतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.